स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे फुल डे रुटीन माझा, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचं रुटीन आहे. मी हर व्हिडिओ ना असे शॉर्टच टाकलेले आहेत, जसे की पाच मिनिटाचे, चार मिनिटाचे असेच टाकलेले आहेत. तर फुल डे रुटीन मी तुमच्यासोबत कधी शेअरच केला नाही. तर चला म्हटलं फुल डे रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आजचं रुटीन आहे माझं. आणि त्यातल्या त्यात आज आहे पोळा आणि वैभवलक्ष्मीचा व्रत, माझं शुक्रवार आहे चौथा, आणि त्यातल्या त्यात आज पोळा पण आहे. तर मग सर्वात पहिले तर कामाला लागली आणि त्यानंतर सर्वात पहिले झाडून वगैरेच घेतलं, कारण सणासुदीचे दिवस असले ना तर बिना साफसफाईचं आपल्याला मन लागत नाही. इतक्या दिवस झाले पाऊस चालू होता ना, त्यामुळे मी हे सर्व करणं सोडून दिलं होतं. म्हणजे अंगण वगैरे तेच झाडतात, पण पाणी वगैरे टाकून अंगण वगैरे झाडून पाणी वगैरे टाकून हे मीच करत असते. जेव्हा ज्या दिवशी सणसुद्धा असला ना त्याशी मीच करत असते आणि एरी पण करत असते. पण आता पाऊस चालू असल्यामुळे ते फक्त झाडून घेत होते, त्यामुळे हे ना होतच नव्हतं. कारण माझं कसं आहे, रोजचं मी अंगण झाडत असते, पाणी टाकत असते आणि त्यानंतर रांगोळी वगैरे टाकली ना तर आपल्या घराला पण शोभा येते. हे मी डेलीच करत असते. पण सध्या पावसाळा चालू आहे ना आणि लगातार पाऊस चालू आहे, त्यामुळे ना हे करणं होत नाही आहे. तर चला म्हटलं आज आहे पोळा आणि वैभवलक्ष्मीचं व्रत पण आहे माझा चौथा शुक्रवार. तर आज हे सर्व मी पहिले करून घेते. आणि मुलं झोपलेले आहेत घरामध्ये, ते झोपलेले आहेत तोपर्यंत शांतचित्तेने होते, कारण येणं जाणं येणं जाणं पाय म्हणलं ना डबल चिखल होती तिथं. आता बऱ्यापैकी ते उठलेलेच आहेत म्हणा. तर म्हटलं चला मी पसारा वगैरे पहिले आवरून घेते, त्यानंतर त्यांना चहा वगैरे मांडून देते, कारण त्यांचं ब्रश वगैरे त्यांचे पण एक्स्ट्राचे कामं असतात. आता शाळेला सुट्टी आहे आज पोळ्यानिमित्त, एकाला सुट्टी होती एकाला नव्हती, त्यामुळे ना मी एकीला शाळेत पाठवलं नाही, कारण ना तेवढंच करावं लागते. एक राहो की दोन राहो, कोण एक राहो की दोन राहो, तेवढंच करावं लागते आपल्याला. टिफिन बनवा, हे करा, ते करा, सर्व तेवढंच करावं लागते. तर इथं चहा वगैरे त्यांच्यासाठी मांडला, म्हटलं तुम्ही चहा वगैरे खारी वगैरे घेऊन घ्या त्यासोबत, कारण स्वयंपाक काही इतक्या लवकर होणार नाही. सणासुदीच्या दिवशी ना स्वयंपाक इतक्या लवकर होत नाही. आता आपण जे स्वयंपाक करतो, आज आहे पुरणाचा स्वयंपाक. तुमच्या इथं पुरणाचा स्वयंपाक होते का? कोणाकोणाच्या इथं पुरणाचा नैवेद्य दिला जातो बैल पोळ्याला? तर हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण आमच्या इकडं ना पुरणाचा स्वयंपाक केला जातो, पुरणाचाच निवद बैलाला दिला जातो. बैल फुटलं, बैल पोळा फुटल्याच्या नंतर मग ते हर गल्लीत जातात आणि त्याच्यानंतर निवद पाणी देतात त्यांना, त्याच्यानंतर प्रसाद वगैरे देतात, ककडी वगैरे फोडतात बैलाच्या अंगावर. आणि आज रक्षाबंधन झालेली आहे, म्हणजे आजचा आखरी दिवस आहे. तर त्यानंतर आजच्या दिवशी बैलाच्या अशा पाठीवरनं त्या राख्या वगैरे कापून टाकत असतात. तर तुमच्या इकडं आहे का अशी प्रथा हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बैलपोळ्याची पूजा मी घरी कशी केलेली आहे ते तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर इथं मी गॅस वटा पुसत आहे. आता गॅस वटा मी असाच छोट्या बकेटीत पाणी आणून ना पुसत होती, कारण पावसामुळे माझे कामच नव्हते होत. तर असेच वरच्यावरी कामं, पावसामुळे आपले बरेच कामं राहतात, बरेच कामं, कारण त्या टायमाला आपण म्हणतो आपल्याला आराम भेटतो, पण आराम नाही, शिल्लकचे कामं राहतात. खरंच किचकिच वाटते आणि कामं तर काही होतच नाही. पण आपलं डेलीचं रुटीन असते, जे लेकराला शाळेत पाठवा, आपला स्वयंपाक, भांडे, धुणं. आता बऱ्यापैकी धुणं नव्हतं मला या पावसाळ्यामध्ये, तर मला काही एवढं टेन्शन नव्हतं. आता म्हटलं चला गॅस वटा वगैरे पुसून घेते, कारण मला ही नेहमीचीच आदत आहे. म्हणजे आम्ही जसं एकत्र राहत होतो ना सहपरिवार, तेव्हा पण असंच होतं. आता सगळे वेगळे झालेले आहेत मुळे, तर मग मी मला पण तशीच आदत लागलेली आहे आणि मग मी पण तशीच करते, कारण मला सवय लागली आता ह्याची. नळ घ्यायचा, कारण आमचा नळ ना चोवीस तास राहतो, मोटर लावली की पाणी येते आणि बरं आहे पाणी येते म्हटलं तर, कारण दोन दिवसाच्या नंतर एकदा तरी आपण प्यायचं पाणी भरावं लागतं पावसाळ्यामध्ये, कारण त्याच्यात आळ्या वगैरे होतात. तर आपण जर दोन दिवसाला एकदा जर पाणी बदललं ना तर स्वच्छ राहते पाणी, त्यासाठी म्हटलं बरं आहे चला. तर आता इथं माझा गॅस वटा असा पूर्ण झालेला आहे आणि बऱ्यापैकी गॅस वटा फुटलेला पण आहे, बरंच दिसत आहे तुम्हाला, फुटलेला पण आहे, ग्रेनाईट आहे मग त्यामुळे. तर मी स्वच्छ वगैरे करून घेतला इथं आणि त्यानंतर पुसून पण घेतला, कारण ना लगेच पुसला नाही आपण गॅस वटा तर तो पांढरा होतो. आपण साबण वगैरे वापरतो, लिक्विड वगैरे वापरतो, काही बी वापरतो ना, तर थोडा चिकट राहतो आणि पांढरा पडते त्यावर. त्यासाठी ना असं धुतल्याच्या नंतर ना कोरड्या कपड्यानं स्वच्छ पुसूनच घ्यावं लागतं, तेव्हाच तो क्लीन दिसतो. आता एवढा गॅस वटा पुसून झाला तर नंतर माझं एवढंच काम नाही, तर मला घर पण धुवावं लागते. त्याच्यानंतर घरात सर्व पाणी झालं ना तर ते खराट्यानं वगैरे सर्व काढून द्यावं लागते. तसं काही नाही, पण आज ऊन आहे ना तर मला इंटरेस्ट आला काम करण्यात, कारण सणासुदीच्या दिवशी ना मला खूप इंटरेस्ट येते काही पण करायचा. आता घर वगैरे धुतल्याच्या नंतर असा मी फॅन कर चालू करून ठेवत असते, कारण तो अर्ध्या पंधरा मिनिटात वाळते. आणि इकडे माझे भांडे वगैरे चालू आहेत घासणं. म्हटलं चला आता तोपर्यंत आंघोळीला पाणी ठेवते आणि भांडे पण होतात आपले तोपर्यंत. इथं पाणी वगैरे ठेवलं. आता मी हीटर का वापरत नाही, तर माझा बाबा लहान आहे, तो लो लई आवची नाही, कारण आपण जर कामात जर व्यस्त असलं, सकाळी मुलींना शाळेत जावं लागते आणि मी आज लक्ष नसते आपलं, त्यासाठी ना मी हीटरच, म्हणजे त्यांनी मला हीटरच नाही आणू दिलं, तीन वर्ष झाली नाही तर हीटरच आम्ही वापरतो, पण मला त्यांनी हीटर वापरू दिलं नाही. गॅसवरच एक्स्ट्राचा गॅस भरून ठेवत जाऊ म्हणते, पण नको हीटर, कारण ना हीटरचं काम खूप खराब आहे, खूप खराब आहे, मला माहिती आहे. तर मग मी आम्ही गॅसवरच तपवत असतो पाणी. आता इथं झालेले माझे पूर्ण कामं. आता स्वयंपाकाची तयारी करणार आहे, त्याच्या पहिले रांगोळी वगैरे काढून घेणार आहे. ते तिथं झालेले आहेत आठ बेचाळीस, आठ बेचाळीस झालेले आहेत. तर इथपर्यंत माझे इथपर्यंत काम होतात. चला तर मग आता रांगोळी वगैरे काढते मी, त्यानंतर स्वयंपाकाला वगैरे लागेल. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आज काय आहे तर. चला तर मग
तर झालेले आठ बेचाळीस. चला मग रांगोळी वगैरे काढून घेते, नंतर लागते मी पुढच्या कामासाठी.
ह्या डाळीतून ना हे जे काढायचे आहेत हे हिरवे, समजा हे हिरवे आपण काढले नाही ना तर आपली डाळ नाही का अशी हे राहते,
आणि पुरणपोळी कुठे?
कच्ची राहते थोडीशी, आणि हे कच्चे राहतात त्यात हे शिजतात आणि हे शिजत नाही. आता जेव्हा आपण हरभऱ्याची डाळ आपण नीट करतो ना पुरणासाठी, तर हिरवे काढणं जरुरीचं आहे, कारण त्यामुळे ना डाळ कच्ची म्हणजे जे चांगली आहे डाळ ती शिजते आणि जे हिरवे आहेत ना ते शिजत नाही. जेव्हा आपण पुरण हाटतो ना, म्हणजे शिजल्याच्या नंतर आपण पूर्ण चाळणीत चाळतो ना तेव्हा ते व्यवस्थित चाळल्या जात नाही, असे जाडे जाडे खडे असले आणि होतात. तर त्यासाठी स्वच्छ निवडून घेतले ना तर टेन्शन राहत नाही. आता बरेच जण ना हरभऱ्याच्या डाळीत जशी पुरणाची डाळ टाकतात ना तर त्यात थोडंसं तेल आणि मीठ टाकतात, तर हे आमच्या इकडे कधी टाकतच नाहीत, म्हणून मी काही टाकत नाहीत. म्हणजे आता त्याच्यानं म्हणतात शिट्टीतून नाही का पाणी येत नाही बाहेर, तर तसं काही नाही, आपला कुकर व्यवस्थित असला तर पाणी तसं पण येत नाही, कारण आपण मापानं पाणी वगैरे टाकलं आणि एकदा का कुकरमध्ये गॅस वगैरे भरला ना तर त्यातून मग नंतर गॅस वगैरे भरल्याच्या नंतर बारीक वगैरे करून ठेवला ना तर पाणी निघतच नाही त्यातून. मला असं वाटते, मन म्हणजे माझा कुकर तसाच आहे, पाणी वगैरे निघत नाही. गॅस वगैरे भरला ना मी त्याच्यानंतर बारीकच गॅस करून ठेवत असते, भात राहो डाळ राहो काही पण राहो. तर इथं मसाल्यासाठी मी ना घेतलेला आहे थोडेसे हे घेतलेलं आहे मिरच्या, लसण आणि थोडासा सांबार घेतला. आता हे मी कढी आणि भज्यासाठी वापरणार आहे. आणि इथं मी पुरणासाठी काय घेतलेलं आहे तर इथं मी घेतलेले असे थोडीशी इलायची घेतलेली, आणि जेव्हा इलायची सोलतो ना आपण तर हे टकर वगैरे फेकून नाही द्यायचे, असे साखरमध्ये मिक्स करायचे. आपण जेव्हा चहा बनवतो ना तेव्हा स्वाद एकदम छान येतो. तर मी इथं असं बारीक करून घेणार आहे, थोडीशी जायफळ घेणार आहे, कारण पावभरच पुरण टाकलेलं आहे मी. थोडंसं कुटून घेईन आणि थोडंसं बाजूला काढून ठेवीन. आता यात मी जायफळ, इलायची आणि थोडी साखर घेतली, हे मिक्सरला फिरून घेईन म्हणजे बारीक होईल लगेच, कारण इलायची वगैरे बारीक होत नाहीत. तर असं तीन मिक्स केलं आहे आणि मिक्सरला फिरवल्यानंतर एकदम बारीक होऊन जातं. जेव्हा आपल्याला ॲड करायचं असलं ना तेव्हा एकदम ॲड म्हणजे छान फ्लेवर पण येतो, एकदम तीन मिक्स केलं तर तर फ्लेवर पण छान येतो. आता मी इथं लागली भज्याला, भजे काय थोडेसेच करायचे होते मला, कारण दोन दिवस पूर्वीच आम्ही आलूगोंडे केले होते, जास्त तेलकट पण नको म्हटलं. तसे तर वडे पण करतो आम्ही उडदाचे मुंगाचे, पुरणाचा स्वयंपाक असला ना तर उडदाचे मुंगाचे म्हणजे त्याच्या पूर्ण अपूर्णच आहे स्वयंपाक, पण तरी पण आज आम्ही काही वडे वगैरे करणार नाही, थोडेसे भजीच करणार आहे. कढी आमटी पुरणाचा नैवेद्य द्यायला लागते, त्यासाठी मग पुरणाचं असं थोडंसं स्वयंपाक करणार आहे, जास्त काही करणार नाही आहे. तर इथं भज्याचा वगैरे मी काय थोडासा कांदा आणि जी पेस्ट केली होती ना लसण सांबार आणि मिरच्याची तीच थोडीशी घालणार आहे. आता चिरून वगैरे ह्याच्यासाठी टाइमपास करण्यापेक्षा म्हटलं चला दोन्हीला आपण एकदाच करून घेऊ, म्हणजे थोडंसं कढीला पण पेस्ट होऊन जाते आणि बेसनला पण होऊन जाते, आपल्याला भज्याला मिक्स करायचं त्यासाठी. तर इथं भजे एका साईडला मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यात मसाला पण होते म्हटलं एकीकडं, कारण आमटी करणार आहे. आमच्याकडं जे पुरणाचा रस्सा उरतो ना, म्हणजे पुरणाची डाळ टाकतो आपण, त्याचं पाणी वगैरे थोडीशी डाळ वगैरे काढून घेतो, त्याची आपण आमटी बनवतो ना, तर आमच्याकडं आमटी म्हणतात आणि काही जणांच्या इकडे शार पण म्हणतात. आमच्याकडं कोणी कोणी जसं नवीन भागातून कोणी आलं तर आमटी शार हे दोन्ही पण म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठीच मी इथं मसाला भाजत आहे. पहिले कांदा टाकला, बारीक गॅसवर भाजते म्हटलं तोपर्यंत, कारण त्यानंतर खोबरं वगैरे करून घेते. आता इथं सांबार राहिला आता थोडासा टाकायचा, कारण आपण जेव्हा काही गडबडीत काम करतो ना, असं बराच स्वयंपाक राहते, आपल्या मागे कामं राहतात ना, तर एखाद्या वेळेस विसरतो आपण. तर बरेच कामं असे असतात जे आपल्याला फोन वगैरे व्यवस्थित ठेवून दिसते का नाही सर्व गोष्टी पाहून ना शूट करावं लागतं, त्यावेळेस एखादी गोष्ट तरी राहूनच जाते मागे. तर इथे मी कांदा वगैरे सगळा भाजून घेतला, त्यानंतर खोबरं पण भाजून घेतलं लालसर. आता खोबरं आता लालसर भाजल्यानंतर आपली जे आमटी करतो ना आपण त्याला छान असा रस कलर येतो, त्यासाठी थोडंसं लालसर भाजलं ना खोबरं तर एकदम छान असते. तर इथं मी थोडंसं त्यात कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि लसण टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. आता हे छान बारीक करून घेईन, मिक्सर मिक्सरमधून काढून घेईन. आता इथं माझी पुरणाची डाळ एकदम छान प्रकारे शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. जवळून पण दाखवते मी तुम्हाला पुरणाची डाळ कशी शिजली. तर आता इथं छान शिजलेली आहे. जसं पाणी जे आपलं पुरणाचं निघते ना डाळीचं, तर ते पाणी आणि थोडीशी एक पळी जर आपण त्यात पुरणाची डाळ जर काढून घेतली ना तर आपली आमटी एकदम छान बनते आणि खायला पण एकदम छान लागते. मी तुम्हाला दाखवतेच आणि आमटीची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता इथं मीठ माझं खतम झालं होतं, पण आता म्हणतात शुक्रवारच्या दिवशी मीठ आणणे चांगलं असते. माझ्याजवळ आणलेलं होतं पण मी भरलं शुक्रवारच्या दिवशी. तर म्हटलं चला डबा वगैरे सर्व वाळलेला होता तर मीठ पण भरला. आणि ही माझी मुलगी थोडीफार मला मदत करायला लागते, कारण तिला पण जास्त ताव देऊन काय फायदा नाही, कारण लेकरं आहेत किती म्हटलं तरी लहान, तर जास्त ओझं बी टाकणं चांगलं नाही आहे. तर मलाच कामं पूर्ण करावं लागतात. इथं छानपैकी माझी डाळ अशी पूर्णाची शिजलेली आहे. आता एक पळी मी इथं काढून घेत आहे, कारण ना आमटी आमच्या घरात सर्वांना आवडते. आमटी भात कढी हे मिक्स करून खाल्ल्याने एकदम छान लागते. आणि इथं थोडीशी डाळीचं पाणी पण निघलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ह्याची आमटी एकदम छान लागते. आता आमच्या इथं ल गौरीपूजन आहे, त्यावेळेची आमटी मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी तर थोडीशी साखर पण घालून घेतलेली आहे, जास्त काही नाही, पावभरच पुरण घेतलं होतं मी ना, पावभरच डाळ घेतली होती आणि त्याचंच केलेलं आहे. कारण जास्त पुरण केलं ना तर तो दुसऱ्या दिवशी पण रेंगाळते, त्यासाठी ना जेवढं खाईल ना तेवढंच करणार आहे. आता इथं साखर थोडीशी तूप टाकून मी गॅसवर ठेवलेलं आहे. पहिले मोठ्या गॅसवर होऊ दिलं, थोडंसं पाणी वगैरे सुटोस तर त्याच्यानंतर बारीक वगैरे करून घेतला. आता इथं माझा मसाला वगैरे मी काढून घेतला मिक्सरमधून. याच्यात थोडीशी चटणी आणि आमटी ना थोडीशी तिखट असली तरच बरी लागते. आता इथं माझं अशा प्रकारे पुरण तयार झालेलं आहे. तुम्ही कशा पद्धतीने पुरण तयार करता हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण मी असंच पुरण तयार करते. आता इथं जी पेस्ट बनवली होती ती घातलेली आहे. आता इथं काय झालं माझ्यासोबत ना की मी पुरण वगैरे आता मला काढायचंच म्हटलं ना की मधातच चहा आला आणि माझा बाबा जर रडत बसला ना तर मला काही सुचलंच नाही. तोपर्यंत माझं पुरण पुरण इथं ना थंड होऊन गेलं. चला म्हटलं कोमटच झालं होतं पण तरी पण काढून वगैरे घेतलं पटकन, तर निघलं बऱ्यापैकी. आता छान. आता इथं आणले होते बैल.
आरामशील आरामशील.
बैला वगैरे ठेवून दिले वरी, कारण तो ना माझ्या मागेच लागला होता, बैला वगैरे दे, कारण नाही का तो ठेवतच नाही, फोडून टाकतो. त्यासाठी पहिले बैल वगैरे ठेवले, तो रडत होता, त्यासाठी त्याला थोडंसं चिप्स वगैरे घेऊन दिले बाजूनं. आणि त्यानंतर इथं मी भज्याला वगैरे लागली, कारण मधात मधात मुलं क-, करतात ना तेव्हा आपल्याला काम सुचत नाही आणि मला तर कसं सुचत नाही, त्याला बिझी ठेवलं. त्यानंतर असे छानसे भजे काढून घेतले मी ना, कलर असा छान आला ना तेव्हाच भजे छान लागतात. पांढरे पांढरे भजे आम्हाला आवडत नाही, आम्हाला घरात कोणालाच आवडत नाही असे पांढरे पांढरे. थोडंसं त्याला लाल कल कलर आला तर छान लागतात कढीसोबत. तर इथं मी भजे वगैरे सर्व काढून घेतले, जास्त काय केले नाही, थोडेच केले. आता माझा भात वगैरे इथं पूर्ण झालेला आहे, कारण पुरण वगैरे काढलं ना तेव्हाच भात वगैरे सर्व करून घेतला होता मी ना. आता भजे वगैरे राहिले ते पण करून घेते म्हटलं चला. आता त्यानंतर ना भजी ज्या कढईत केले होते त्याच कढईत मला आमटी पण करायची होती, कारण ती तेलकटच कढई होती आणि आमटीला थोडंसं तेल जास्त असलं ना तर छानच लागते. आता मी अशा प्रकारे आमटी बनवते. तेल पहिलेच गरम होतं छानपैकी, त्यामध्ये थोडासा मसाला आणि, अ, हळद चटणी वगैरे टाकून घेतली आणि त्यात टाकून दिलं तेलामध्ये. त्यानंतर थोडासा काळा मसाला टाकला. अशा प्रकारे भगर भगर झालं ना आणि तेल बाजूला सुटलं की या स्टेजवर आपल्याला, अ, जे आपण आमटीसाठी पाणी वगैरे काढलं होतं ना डाळीचं तेच टाकून घ्यायचं आणि त्यात थोडंसं अजून पाणी ॲड करायचं, कारण ना थोडासा घटपणा येतो तेल. आणि आमटीचं कसं आहे, बारीक गॅसवर तुम्ही उकळी आणून ठेवली ना तर ती एकदम छान कलर येते, एकदम छान दिसते आणि बऱ्याच वेळ टिकते. अगर घाम वगैरे आला ना, गरमी वगैरे झाली तर ती इटत नाही. आता छान उकळी येऊ द्यायची, तुम्ही पाहू शकता छान कलर आला. कोणाकोणाला आमटी आवडते, आमटी भात कढी कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. तर इथं पूजा वगैरे झाली होती, माझे मिस्टरच पूजा करतात बैलाची, म्हणजे माणसंच पूजा करतात आमच्या इकडे बैलाची, तेच करतात. तर इथं मी पण पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला.
या दिवशी बैलांना नदीवर घेऊन जातात, स्वच्छ आंघोळ घालतात, त्यानंतर त्यांची शिंगे रंगवली जातात, पाठीवर शाल झुली घालवतात, कपाळावर बाशिंग बांधतात, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवीन वेसण, नव्या कासरा, पायात चांदीची किंवा कडदोड्याची तोडे घालतात. खास करून पुरणपोळी बनवली जाते आणि त्यांचं औक्षण केलं जाते आणि त्यानंतर त्यांना पूर्ण गावात मिरवून मस्त चंगळ असते सगळीकडे. तर असा हा बैलपोळ्याचा सण साजरा करतात.
आता त्यानंतर मी इथं माझी कढी वगैरे राहिली होती, बाकी सर्व स्वयंपाक झाला होता, कढी आणि पुरणाच्या पोळ्या राहिल्या होत्या, नैवेद्य पण राहिले होते. म्हटलं चला त्याच्या पहिले पूजा वगैरे आम्ही मांडून घेतली, दिवाबत्ती करून घेतली, कारण सकाळीच ही पूजा केली जाते आणि सजवलं जाते बैलांना. तर इथं कढी बनवण्यासाठी मी थोडीशी दही आणि बेसन ॲड केलेलं आहे आणि छान हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर गरम झालेल्या तेलामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी आणि थोडंसं लसूण आणि मिरच्याचा पेस्ट आपण तयार केला होता ते घातलेला आहे. आणि त्यानंतर थोडीशी हळद घातली आणि लगेचच ना जे आपण हळद, अं, ताक आणि
बेसनाचं पेस्ट केलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पाणी ओतून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी कढी करत असते. आज थोडी घाई गडबड होती आणि नुसती धावपळ होती, कारण सकाळपासून सणाच्या दिवशी ना सकाळपासून असते. आपण जे सर्व डेली काम करतो ते तर असतातच, पण त्यासोबत ना आज पुरणाच्या स्वयंपाकला पण खूपच वेळ लागतो. आता तुम्हाला पण माहीत असेल पुरणाच्या स्वयंपाकला खूपच वेळ लागतो. तर अशा प्रकारे माझी इथं कढी वगैरे झाली, भजे झालेत, आमटी पण झाली. आमटीची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, कमेंट करून नक्की सांगा. आता निवदं राहिले होते तर निवदासाठी पण इथं झालेली मी तयार, कारण निवदं छोटे छोटे बनवून घेतले होते. आता बाहेरच्या घरच्या देवांना, बैलांना, येणाऱ्या गाईलं, हेलं तेलं सर्वालाच बनवावं लागते. ह्याच्यात खूप जास्त टाईम लागतो छोट्या छोट्या निवदालाच. मोठ्या मोठ्या पोळ्या आपण लगेच बनवतो, पण छोट्या निवदाला ना बराच टाईम लागतो. छोटे छोटे भरा आणि छोटे छोटे करा, तर मला छान वाटतात पण एकदम. आणि पुरण पण एकदम छान झालं होतं, पाहू शकता एकदम छान टमटम फुगत आहे पुरी, तर पाहू शकता तुम्ही. आता एवढा स्वयंपाक स सर्व केला ना तर एकच मनात विचार येत होता की बैल येतात की नाही दारामध्ये, कारण आमचा रोड डायरेक्ट रोडच घर आहे ना, तर त्यावेळेस नका बैल असं आडवा लागते आणि मग थांबवावं लागते आणि त्यानंतर त्यांना निवद वगैरे द्यायला लागतात. पण ज्या जिकडं नाही का एरिया वगैरे असतो ना तिकडं बैल वगैरे जातातच, पण आमच्या इकडे रोड असल्यामुळे ना तर आम्हाला डायरेक्ट बाहेरच उभं राहावं लागते आणि बैलांची वाट पाहावं लागते आणि त्यानंतर त्यांना निवद दिल्याच्या नंतरच मग जेवावं लागते, कारण आपण बैलपोळ्यासाठी हे स्वयंपाक केलेला असतो, त्याच्या पहिले आपण जेवत पण नसतो. तर चला म्हटलं आता भेटते की नाही हाच विचार चालू होता, तर भेटलं तर देऊनच देता येते, नाही तर आहेच गाई मग. आता पुरणाच्या पोळ्या पण अशा टम झाल्यात आणि थोडंसं लालसर कलर आला ना एकदम छान वाटते पुरणाची पोळी. आणि जास्त पुरण भरून पोळी जर केली ना तर एकदम छान दिसते, खायला पण मस्त लागते. आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते, पण यावेळेस थोडंसं मोजकंच केलं होतं पुरण. तुमच्या इकडं पुरणाची पोळी तुम्ही कशी बनवता, कशी करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असे टमटम फुगलेले आहेत पोळ्या, जास्त नाही फक्त पावभरच मी डाळ टाकली होती आणि असे ते पावभर डाळीमध्ये पण असे टमटम झालेले आहेत आणि त्यात इलायची, जायफळ हे सगळं टाकलेलं आहेत ना, तर छान फ्लेवर येते खाण्यासाठी. तर एकदम छान झाले ते टमटम फुगलेले आहेत पोळ्या. इथपर्यंत माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. त्यानंतर ना जी भांडे वगैरे राहतात ना ती सर्व घासून घेत आहे मी आता.
आता भांडे वगैरे माझे सर्व झालेले आहेत, तिथं स्वयंपाक झालेला आहे, नैवेद्य तयार वगैरे सर्व झालेलं आहे. आता फक्त हे दोन राहिले होते, तांबे आणि दिवा धुवायचा, कारण आता संध्याकाळची पूजा मांडायची मला वैभवलक्ष्मीची. आजचा आहे चौथा शुक्रवार आणि इथं फुलं पण असे तोडायचे आहेत. म्हटलं हातपाय वगैरे धुवून घेतले, आता आपण तांबे आणि दिवा पण धुवून घेतला. तर म्हटलं चला आता पूजा वगैरे मांडून घेते. आज दोन दोन पूजा एकत्र आल्यात, म्हणजे बैलपोळ्याची पूजा आणि वैभवलक्ष्मीचं व्रत माझं हे नेहमीचंच आहे. तर आता चौथा शुक्रवार आहे. चला तर मग व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही पाहत आले तर अजून कंटिन्यू करा. चला तर मग पूजा मांडते मी आता.
आता इथे लागली मी वैभवलक्ष्मीच्या पूजासाठी. तर संध्याकाळी चारच्याच वेळेस पूजा मांडली होती, कारण संध्याकाळी सहाच्या नंतर बैला वगैरे येतात. म्हटलं चला त्याच्या पहिले आपली पूजा वगैरे झाली पाहिजेत. आता इथं सगळ्यात पहिले कळस घेतला, त्यात पाणी वगैरे टाकलं आणि थोडंसं नाणं आणि एक सुपारी घातली. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा वगैरे लावून थोडंसं फूल वगैरे टाकलं. त्यानंतर पानं वगैरे विकत आणायची मला काही काम नाही, कारण आंब्याचे झाडे आहे ना तेच घालते मी इथं, कारण मी पहिलेच म्हटलं होतं जे घरी आहे तेच वापरेन मी. तर इथं छान असे हिरवेगार पानं आहेत आंब्याचे डाळी, तेच उपयोग केलेला आहे. त्यानंतर वाटीत थोडीशी तांदूळ आपले जे मी डेली यूज करते ना, बदलत नाही मी तांदूळ, तेच वापरते, तेच घातलेले आहेत. आणि जे शिक्का ठेवलेला आहे तेच वापरते. तर इथं त्याच्यानंतर ती वाटी वगैरे ठेवून दिली मी छानपैकी आणि त्याच्यावर एक गुलाबाचं फूल, पाकळ्या वगैरे, हळद कुंकू अक्षदा हे सर्व वाहून ना पूजा केलेली आहे छानपैकी. तुम्ही पाहू शकता एकदम छान आहे. आणि साधी सिंपल पूजा करत असते, खूप जास्त करायची जरूरत नाही, कारण जास्त केलं ना तर ते नेहमीच करावं लागते. आपली साधी सिंपल पूजा आपण जशी करतो तशीच करायची, जास्त काही करू करू द्यायचं नाही. फक्त अशी साधी सिंपल आहे वैभवलक्ष्मीचे व्रत, जास्त काही हार्ड नाही, काही नाही, सोपं आहे. आणि सणसुद्धा आपण का करावे, कशासाठी करावे हे तुम्हाला मी समोर सांगेनच पूर्ण डिटेलमध्ये. तर आता इथे माझी पूर्ण पूजा अशी झालेली आहे. चला म्हटलं आता गणपतीची पूजा करून घेते. सर्वात पहिले गणपतीचीच पूजा करत असतात, पण आता अशी धावपळ झाली ना आजच्या दिवशी तर खूपच थोडंसं आठवण राहते, थोडंसं नाही राहत. पण चला म्हटलं आपलं जे काम आहे ते तर आपल्याला करावंच लागेल. तर इथं गणपतीची पूजा वगैरे करून घेतली. शेंदूर नाही आहे माझ्याकडे, त्यासाठी मी शेंदूर लावत नाही. आता गणपती आहेत तर तेव्हा येईल. इथं अगरबत्ती वगैरे लावून अशी छान ओवाळून घेते. अशा प्रकारे मी पूजा करते. एकदम सिंपल पूजा आहे माझी, काही खूप जास्त मोठी पूजा नाही. जेव्हा माझं घर वगैरे कंप्लीट होईल ना त्या टायमाला मी एकदम छान पूजा करेल. तर पूजा आपण का करावे, सणसुद्धा आपण का करावे, कारण आपली जी मुलं आहेत ना ते बघतात, शिकतात कशी करायची, काय करायची. कारण आपणच जर सण वगैरे नाही केले तर ते कसे काय शिकणार, आपल्याला त्यांना कसं काय कळणार की कसे करतात, काय करतात. त्यासाठी सण वगैरे करणं घरात जरुरी आहे. त्या सणाच्या दिवशी काय करतात, कसे करतात हे सर्व आपल्याला गोष्टी त्यांना सांगणं आहे आणि जे दिसते ना त्यांना ते ते पाहून समोर करत असतात. त्यासाठी हे करणं आपल्याला खूप जरुरी आहे. आपल्यापासूनच आपली मुलं शिकतात. तर अशीच एक गोष्ट झाली होती दिवाळीच्या वेळेस मी लक्ष्मी पू लक्ष्मीची मूर्ती आणायला गेली होती आणि त्यावेळेस एक गाडीमधून मोठी बाई निघली होती, म्हणजे ती जॉबवरच असेल, तर ती मला म्हणत होती की लक्ष्मीपूजन कसे करतात ते मला सांगा. म्हणजे ती मूर्ती तर घेत होती पण तिला कळत नव्हतं की मी पूजा कशी मांडावं. तर त्यासाठीच म्हणत असते मी की आपण सणसूद केले पाहिजेत, कारण आपली मुलं ते पाहून शिकतात, समोर करतात. किती पण शिकले आणि किती पण मोठे झाले ना, देवाचं कधी करणं विसरत नाही. कारण आपण म्हणजे जे आपण करतो ना तेच आपले मुलं समोर चालून करतात, ते विसरत नाहीत. आता इथं पोथी वगैरे वाचून झाल्याच्या नंतर नैवेद्य दिला. पहिलेच पोळ्यांना मी बैल पोळ्याला नैवेद्य वगैरे दिलं होतं, त्यानंतर लक्ष्मीला पण नैवेद्य दिलं होतं. आज चला म्हटलं चांगला दिवस आहे, पूर्णाचा नैवेद्य देवाला भेटत आहे लक्ष्मी माताला. आणि इथं मी तुपाचा दिवा वगैरे लावून आरती वगैरे कपूर वगैरे सर्व केलेलं आहे. अशी छानपैकी माझी पूर्ण पूजा इथं संपन्न झालेली आहे.
आता इथं चहा चालू आहे माझा, दूध ठेवलं मी गरम करायसाठी. आता माझी पूजा वगैरे सर्व मांडून झालेली आहे, फक्त वाट पाहण्या पाहायची आहे, फक्त बैल यायची, कारण आता सहा वाजता बैल पोळा फुटतो. त्याच्यानंतर प्रत्येक जणाच्या इथं बैल वगैरे जातात. तोपर्यंत मी चहा घेत आहे आणि दूध पण गरम करत आहे संध्याकाळसाठी जेवायसाठी. तर चला आता बैल वगैरे आले आले की मग नैवेद्य वगैरे देईन, त्यानंतर उपास वगैरे सोडीन, बाहेर पण जाईन थोडासा पोळा वगैरे पाहण्यासाठी. तर झालं तर ते पण शूट करेल.
चला तर मग आता बैलाची वाट बघते मी. इथं बैल पोळ्याला नैवेद्य वगैरे सर्व झालेले आहेत. आता आम्ही निघलेलो आहे बाहेर. आता हे जे मंडप दिसत आहेत ना ते गणपतीसाठी बसलेले आहेत, जसे लाईनीत गणपती बसतात टिकण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. कसा वाटला नक्की सांगा.